आज सकाळच्या सुमारास रशियाच्या Kamchatka येथे एक अतिशय प्रचंड भूकंप झालेला आहे आणि या भूकंपानंतर Russia, Japan, Hawaii, Alaska, Guam आणि अमेरिकेच्या पश्चिम किनाऱ्यांसाठी सुनामीचा इशारा देण्यात आलेला आहे. रिश्टर स्केलवरती आठ पॉईंट सात तीव्रतेचा हा भूकंप नोंदवण्यात आलेला असून याच्यामुळे केवळ रशियाच नाही तर संपूर्ण पॅसिफिक महासागर किनाऱ्यालगत जे जे देश आहेत तिथे धक्के जाणवलेले आहेत. या भूकंपाचा केंद्रबिंदू पेत्रोपावलोव्स्क कमचास्की शहराच्या सुमारे एकशे पंचवीस किलोमीटर अंतरावरती आहे आणि जमिनीपासून याची खोली अवघी एकोणीस किलोमीटर इतकी आहे. ही खूपच कमी खोली असल्यामुळे भूकंपाचा धक्का हा अधिक तीव्रतेने जाणवलेला आहे. काही भागांमध्ये लाटा ज्या आलेल्या आहेत सुनामीच्या या तीन ते चार मीटरपर्यंत उंच जात असल्याचं पाहण्यात आलेलं आहे. जपानमध्ये सुमारे नऊ लाख नागरिकांना आपत्कालीन स्थलांतरिताच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या, तर हवाईमध्ये बंदर बंद करण्यात आलेलं आहे आणि नागरिकांना किनाऱ्यापासून दूर राहण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. जिथे भूकंप झाला ती जागा Ring of Fire म्हणून ओळखली जाते, जिथे सातत्याने भूकंप होतात, जिथे ज्वालामुखी मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि जिथे सातत्याने सुनामी येऊन मोठी हानी सुद्धा होत असते. आज आपण माहिती घेऊयात हे भूकंप का होतात याची आणि Ring of Fire काय आहे, जिथे हा भूकंप झालेला आहे हे सुद्धा आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनुराज जाधव आणि तुम्ही पाहताय बोलभिडूचा सविस्तर सेक्शन. आज जो भूकंप झालेला आहे या भूकंपामुळे Kamchatka भागामध्ये काही ठिकाणी रस्त्यांचं नुकसान झालेलं आहे, काही शाळा आणि नवीन बांधण्यात आलेल्या विमानतळाच्या टर्मिनलचं नुकसान झालेलं आहे. सुदैवानं मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाल्याचं वृत्त हा व्हिडिओ बनवेपर्यंत आलेलं नाही. हा भूकंप का झाला यामागील भौगोलिक आणि इतर जी कारणं आहेत ती खोलवरती समजून घेणं आवश्यक आहे. Kamchatka हा जो भाग आहे हा पॅसिफिक प्लेट आणि ओखोत्सक प्लेट यांच्या सीमेवरती असल्यामुळं इथं मोठ्या भूकंपांची शक्यता नेहमीच असते. इतिहासामध्ये जर का आपण डोकावून पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की एकोणीसशे बावन्न आणि सतराशे सदोतीसमध्ये सुद्धा या भागामध्ये प्रचंड मोठा भूकंप होऊन सुनामीमुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, मोठ्या प्रमाणात मनुष्यहानी झालेली होती. रशियाचा Kamchatka द्वीपकल्प हा भूगर्भशास्त्राच्या दृष्टीने एक अतिशय सक्रिय आणि धोकादायक म्हणजे सिस्मिकली ॲक्टिव्ह असा भाग आहे. येथे आज जो भूकंप झाला आठ पॉईंट सात रिश्टर तीव्रतेचा हा याच भौगोलिक रचनेचा भाग आहे. हा जो भाग आहे हा Ring of Fire नावाच्या पॅसिफिक महासागराभोवती असलेल्या ज्वालामुखीय आणि भूकंपीय क्षेत्राचा एक अत्यंत संवेदनशील भाग आहे. हा भूकंप जो झाला या भूकंपाचा प्रकार मेगा थ्रस्ट अर्थक्वेक आहे. म्हणजे मेगा थ्रस्ट असा भूकंप असतो जो सर्वात शक्तिशाली प्रकारामध्ये मोडतो आणि सामान्यतः हे भूकंप समुद्रामध्ये होतात आणि त्याच्यानंतर मोठ्या सुनामीचा धोका अत्यंत जास्त असतो. आता काही फॅक्ट्स तुम्हाला सांगतो. या भूकंपाची तीव्रता मॅग्निट्यूड जे आहे आठ पॉईंट सात आहे रिश्टर स्केलवरती, म्हणजे अतिशय तीव्र हा भूकंप आहे. याची खोली जी आहे ही फक्त एकोणीस किलोमीटर आहे, म्हणजेच काय शॅलो डेप्थ आहे याची आणि शॅलो डेप्थ असल्यामुळे या भूकंपाची ताकद जमिनीवरती जोरात जाणवलेली आहे. तसेच हे शॅलो भूकंप हे जास्त विध्वंसक असतात कारण ते जमिनीच्या अधिक जवळ घडलेले असतात.
आता भूकंप का होतो हे आपण थोडंसं समजून घेऊया. यासाठी पृथ्वीच्या खाली असलेल्या प्लेट्स ज्या आहेत त्यांची रचना आपण समजून घेणं गरजेचं आहे. संपूर्ण पृथ्वी जी आहे ही बारा टेक्टॉनिक प्लेटवरती वसलेली आहे आणि या प्लेट्सची टक्कर झाल्यानंतर बाहेर पडणाऱ्या ऊर्जेला भूकंप म्हटलं जातं. Kamchatka भागामध्ये पॅसिफिक प्लेट आणि ओकोच प्लेट खाली सरकताना आपल्याला दिसते. म्हणजे पॅसिफिक प्लेट ही साईजनी मोठी आहे आणि ओकोच प्लेट जी आहे ही छोटी आहे आणि ती खाली सरकताना आपल्याला दिसते. वास्तविकता पृथ्वीच्या खाली असलेल्या प्लेट्स अतिशय संथ गतीने फिरत असतात. दरवर्षी चार ते पाच मिलीमीटर त्या पुढे सरकत असतात किंवा घसरत असतात. या दरम्यान काही प्लेट जे आहेत, काही प्लेट ह्या अशा खाली घसरतात तर काही प्लेट जे आहेत ते एकमेकांपासून लांब जात असतात. सतत टक्कर जर का होत राहिली तर थरांचा दाब सहन करण्याची क्षमता संपते आणि जसे जसे हे थर तुटतात तसं तसं त्यांच्या खाली असलेली ऊर्जा बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असते. जेव्हा खूप दाब तयार होतो तेव्हा या प्लेट्स तुटू लागतात आणि भूकंप होतो. भूकंपाचा प्रभाव जो आहे तो समजून घेण्यासाठी एका उदाहरणाची आपण मदत घेऊ शकतो. म्हणजे बघा, एखादा जर का शांत तलाव आहे किंवा तळं आहे, त्या तळ्यामध्ये जर का आपण दगड टाकला तर काही लहरी निर्माण होतात आणि जसजशा या लहरी पसरत जातात तसतशी त्यांची तीव्रता कमी होत जाते. याचप्रमाणे भूकंप जो आहे, भूकंप झाल्यानंतर केंद्रबिंदूकडून भूकंपाचे धक्के जमिनीच्या पृष्ठभागावरती काही अंतरापर्यंत पसरत जातात आणि हे ज्यावेळेस समुद्रामध्ये होतं तर समुद्रामध्ये लाटा निर्माण होतात आणि त्या किनाऱ्याकडे धावायला लागतात. गेल्या काही वर्षांपासून भूकंपाबाबत केलेल्या अभ्यासातून पृथ्वीवरील ताणतणाव सातत्याने वाढत असल्याचं दिसून येतं. यासोबतच भौगोलिक दबाव ही सातत्याने वाढत आहे आणि त्याच्यामुळे या टेक्टॉनिक प्लेट्स एकमेकांवरती आदळण्याचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. आता जिथे हा भूकंप झालेला आहे हा भाग जो आहे इथे जगभरातील नव्वद टक्के भूकंप होतात आणि ह्याला Ring of Fire म्हटलं जातं. हे Ring of Fire नेमकं काय आहे ते सांगतो आणि या भागात सर्वाधिक भूकंप का होतात त्याच्याविषयी सुद्धा सांगतो. Ring of Fire नेमकं काय आहे तर Ring of Fire हे प्रशांत महासागराच्या सभोवताली असलेलं ज्वालामुखी आणि भूकंपाचे ठिकाणं जे आहेत याची एक चेन आहे. हे क्षेत्र अर्धवर्तुळाकार आहे असं म्हणू शकतो किंवा घोड्याची नाल असते ना त्या पद्धतीचं आहे आणि जवळपास चाळीस हजार किलोमीटरपर्यंत हे Ring of Fire पसरलेलं आहे. या क्षेत्राला सरकम पॅसिफिक बेल्ट असं सुद्धा म्हणतात आणि महत्त्वाचं म्हणजे या भागामध्ये चारशेपेक्षा जास्त ॲक्टिव्ह ज्वालामुखी आहेत ज्यांना आपण सक्रिय ज्वालामुखी असं सुद्धा म्हणतो. रिंग ऑफ फायरचा भाग दक्षिण अमेरिकेच्या दक्षिणेकडील टोकापासून उत्तर अमेरिकेच्या पश्चिम किनारा तसेच जपान आणि न्यूझीलंडपर्यंत पसरलेला आहे आणि रिंग ऑफ फायरमध्ये Bolivia, Chile, Ecuador, Peru, Costa Rica, Guatemala, Mexico, United States of America, Canada, Russia, Japan, Philippines, Australia, Papua New Guinea, Indonesia, New Zealand आणि अंटार्क्टिका या सर्वांचा समावेश होतो. आता प्रश्न असा पडला असेल की या भागामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात भूकंप का होतात? मगाशी मी सांगितलं भूकंप कसा होतो, त्यातलाच थोडासा भाग परत एकदा रिपीट करून सांगतो की या भागातील टेक्टॉनिक प्लेट्स ज्या आहेत या सतत सरकत असतात, एकमेकांवरती आदळत असतात, एकमेकांच्या वर खाली त्या सरकत असतात आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात भूकंप होतात.
या प्लेट एकमेकाला चिकटलेल्या असतात किंवा एकमेकांमध्ये त्या अडकलेल्या तरी असतात असं म्हणूया. पण भूकंप तेव्हा होतो जेव्हा या प्लेट एकमेकांपासून दूर जातात किंवा दुसऱ्या प्लेटच्या वर सरकतात किंवा खाली तरी सरकतात, आणि जसं की आत्ता झालेलं आपल्याला दिसून येतंय, ज्याच्यामुळे इतक्या मोठ्या तीव्रतेचा भूकंप झालेला आहे. आता अजून एक प्रश्न असा आहे की रिंग ऑफ फायरमध्ये मोठ्या प्रमाणात ज्वालामुखी दिसतात, यामागचं कारण काय? तर बघा, टेक्टॉनिक प्लेट्सच्या हालचालीमुळं रिंग ऑफ फायरमध्ये ज्वालामुखींचं अस्तित्व आपल्याला आढळून येतं. जेव्हा अतिशय मोठ्या साईजच्या दोन प्लेट एकमेकांवरती आदळतात त्यावेळेस वजनदार असलेल्या प्लेट दुसऱ्या प्लेटच्या खाली सरकतात आणि तेव्हा या प्रक्रियेला सबडक्शन असं म्हटलं जातं. आता या आत घुसलेल्या प्लेट जे आहेत, खाली ज्वालामुखी किंवा खाली लावा असतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग या हळूहळू गरम होत जातात आणि त्या ठिकाणी लावारस तयार होतो. हा लावारस प्लेट्स एकमेकांवरती आदळण्याच्या प्रक्रियेमध्ये बाहेर येऊन पृथ्वीच्या सरफेसवरती पसरतो. आता या भागामध्ये पंच्याहत्तर टक्के सक्रिय ज्वालामुखी आणि नव्वद टक्के भूकंप होतात. पॅसिफिक प्लेट ही पृथ्वीच्या पृष्ठभागावरची सगळ्यात मोठी प्लेट आहे आणि ही प्लेट शेजारील इतर प्लेट जे आहेत जसं की नाझका आहे, उत्तर अमेरिकन प्लेट आहे, युरेशियन प्लेट आहे, ऑस्ट्रेलियन प्लेट आहे, यांच्या खाली किंवा वर सरकत असते आणि त्यामुळेच या भागामध्ये ज्वालामुखींचे उद्रेक सातत्याने होत असतात, भूकंपसुद्धा होत असतात आणि सुनामीसुद्धा वारंवार घडत असते. आता शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न असा आहे की सुनामीचा धोका निर्माण का होतो? जेव्हा समुद्रातील प्लेट्स जे आहेत जेव्हा त्या एकमेकांवरती आदळतात किंवा त्यांची हालचाल होते तेव्हा समुद्राचा तळ हा एकतर अचानक वर उचलला जातो किंवा खाली तरी बसतो आणि त्याच्यामुळे समुद्राच्या पाण्यामध्ये प्रचंड ऊर्जेची लाट निर्माण होते जी वेगाने सर्व दिशांना पसरते आणि यालाच आपण सुनामी म्हणतो. आता आपण ह्याचं उदाहरण असं सुद्धा घेऊ शकतो, जर का तुमच्या घरामध्ये बादली आहे ती तुम्ही भरण्याचा प्रयत्न करा आणि अचानक तुम्ही ती जोरात ओढा, तर त्यावेळेस होईल काय, तर ते पाणी जे आहे त्याच्या लाटा किंवा त्याचे तरंग निर्माण झालेले दिसतात आणि ते बादलीमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात. जरी काटटुकाट भरलेली असेल बादली तर अगदी ती बादली अर्धी होऊन जाते, अशी ती परिस्थिती निर्माण होते. आता ज्यावेळेस या सुनामी निर्माण होतात त्यावेळेस याच्यामध्ये कोणताही अडथळा नसल्यामुळं या लाटा सहजपणे अगदी किनाऱ्यापर्यंत पोहोचतात. एकोणीसशे बावन्न साली या Kamchatka भागामध्ये नऊ रिश्टर स्केलचा तितक्या तीव्रतेचा भूकंप झाला होता. त्यावेळेस आलेल्या प्रचंड सुनामीमुळे तब्बल तेवीसशे लोकांचा मृत्यू झालेला होता. आज Kamchatka भागामध्ये आणि जवळच्या देशांमध्ये सुनामीची शक्यता होती. आपण हा व्हिडिओ बनवत असताना काही भागामध्ये तीन ते चार मीटर उंचीच्या लाटासुद्धा आलेल्या आहेत. जपान, हवाई बेटं आणि अमेरिकेचा किनारी पट्टा जो आहे तिथे सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आता या सगळ्या गोष्टींवरती म्हणजे भूकंप होण्यावरती, सुनामीवरती उपाय काहीही नाही हे या ठिकाणी नमूद करणं आवश्यक आहे. सर्वांनी नैसर्गिक आपत्तीच्या संदर्भात जागरूक राहणं, सतर्कता पाळणं आणि वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारणं हेच फक्त आपण करू शकतो. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.